ही पहा आमची सर्जा राजा निघाली आहेत आता वीरच्या जत्रेला. आता सर्जा राजा आमची पहिल्यांदाच वीरच्या जत्रेला निघाली आहे. किती किती किलोमीटरचं अंतर आहे?
ऐंशी जायला ऐंशी, यायला ऐंशी, एकशे साठ.
नाही, ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. पहिल्यांदाच आमची सर्जा राजा एवढे लांब चालणार आहे. काय माहीत आता कसा त्यांचा प्रवास होतो तो. पहिल्यांदाच त्यांची आता ही वीरची जत्रा आहे. आता थोडंच राहिलं आता काय. सर्जा राजा निघाली म्हणून पहिल्यांदा त्यांना आम्ही हळदी कुंकू लावून मस्त पुंजून वगैरे घेतलं आणि जाण्याच्या तयारीतच आहे. आता निघाली आमची सर्जा राजा वीरच्या जत्रेला.
अरे आता म्हणलं पार्टी द्यायला पैसे नाही तिथं, आता काय म्हणलं?
पाहुण्याची गाडी सगळे.
जा आका बाजार फिरून या. फक्त पाळण्यात बसून.
रंगात रंगला श्रीरंग, जमुनानाथ भक्तांचा महासागर, उधळती गुलाल खोबर, सोबत रंगाचे कुंपण, नाथ भक्तीचा महिमा मोठा, नाही आनंदाला तोटा. वीर यात्रेनिमित्त आलेल्या सर्व श्रीनाथ भक्तांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
हॅलो हॅलो हॅलो, काना काना. आचार्य स्वयंपाक झाला का? हे आमचा नवीन आचार्य आहे.
ठीक आहे, चालू पाहिजे फोटो.
केला.
ते चपात्याला तेल लावणार, ते चपात्या भाजणार
संत्याला पाठवून द्या. संत्याला पाठवून
त्याचं बघ बघ कशी फुगा आल्या.
आणि ते चपात्या करणार.
संत्याला संत्याला पाठवून द्या.
हा हे कोण?
बाकाची चपाती फुकती.
संत्याला पाठवून द्या.
हा, आमच्याकडे तीन तीन आचारी एक सोडून. कसा माल फुगलाय बघ.
हा, बघ लाव फुगव बघ, दाखव. अरे बघ कशी चपाती फुगली. अरे चपाती बी नेमकी हेडू काढ्या मला फुगली.
<laughs> ती आचार्य दाखवली होती ना.
हा मग कशी फुगली नाही.
काढ काढ.
किती रे जरा बस. त्याचं पोट पोट दुखते त्याचे.
अरे बाबा ते त्या किनारे ते.